जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात लष्कर आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांना कंठस्नान, दोन जवान शहीद. पंधरा फेब्रुवारीला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला. नरेंद्र मोदी यांची श्रीनगरमध्ये तर राहुल गांधी यांची हरिद्वार इथे प्रचारसभा होणार. उत्तर प्रदेशातील विधानसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी काल चौसष्ट टक्के एवढं विक्रमी मतदान. तामिळनाडूमधला सत्ता संघर्ष आणखी तीव्र. लोकप्रतिनिधींची पसंती मिळवण्यासाठी शशिकला आणि पन्नीरसेल्वम गटात रस्सीखेच. विमुद्रीकरणादरम्यान बँकांमध्ये जमा झालेल्या रोख रकमेवरील विचारणांवर उत्तर देण्याची मर्यादा प्राप्तिकर विभागाने पंधरा फेब्रुवारीपर्यंत वाढवली. पतपुरवठा करणाऱ्या बनावट कंपन्या नेस्तनाबूत करण्याचा सरकारने घेतलेला निर्णय हा भ्रष्टाचार विरोधी लढाईचा एक भाग, सुशील चंद्रा यांचं प्रतिपादन. कालच्या लोक अदालतीच्या माध्यमातून देशभरात साडेतीन लाख खटल्यांचा निपटारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजसुधारक दयानंद सरस्वती यांच्या जन्मदिवसानिमित्त वाहिली आदरांजली. मुंबई महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांचा प्रचार शिगेला. प्रमुख नेत्यांच्या प्रचारसभांचा धडाका सुरू. मुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रचारासाठी येत्या आठवड्यात केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांच्यासह नितीन गडकरी यांच्या होणार प्रचारसभा. राज्यभरात जिल्हा परिषद ग्रामपंचायत निवडणूक प्रचाराला वेग. विविध पक्षांच्या दिग्गज उमेदवारांच्या सभा. राष्ट्रीय हातमाग प्रदर्शनाचं काल नागपुरात विभागीय आयुक्त अनुप कुमार यांच्या हस्ते उद्घाटन. श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं पुसद इथून वाशिम जिल्ह्यातल्या अनसिंग इथे आगमन. ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या हिरानंदानी अर्ध मॅरेथॉन स्पर्धेत आज पुरुष गटात बुगाता शिनू तर महिला गटात साई गीता नाईकने प्रथम क्रमांक पटकावला. नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे रन फॉर पीस या घोषवाक्यासह मॅरेथॉनचं आज आयोजन.
उत्तर कोरियाने आज सकाळी घेतली क्षेपणास्त्र चाचणी. दृष्टिबाधितांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानचं भारतासमोर एकशे अठ्ठ्याण्णव धावांचं आव्हान, भारताची दमदार सुरुवात. हैदराबाद इथे सुरू असलेल्या भारत बांगलादेश क्रिकेट कसोटीत भारताचा दुसरा डाव घोषित, बांगलादेशासमोर चारशे पन्नास धावांचं आव्हान. पंचेचाळीस कसोटी सामन्यात सर्वाधिक वेगाने दोनशे पन्नास बळी घेण्याचा आर अश्विनने केला विक्रम.